की लोणावळा हा पर्यटकांचा आवडता स्थळ आहे. इथे लोक येतात फिरायला, ॲटमॉस्फिअरचा आनंद घ्यायला. त्यामुळे त्यांचा काय आपसमध्ये काय वाद झाला, काय कोणाचा काय झाला, तर फक्त मॅगी पॉईंटला ब्लेम करू नका. काही लोक काही लोकांना मिसगाईड करतात. ते मॅगी पॉईंट जो आहे तिथं फक्त गुन्हेगारी वाढतात, त्यांना तिथे ते बंद करा कायमस्वरूपी असं म्हणतात. पण तो आमचा धंदा, आमचा व्यवसाय आहे.
मॅगी पॉईंटचं नाव खराब करू नका, कारण तिथं आम्ही सगळे फॅमिली राहतो. लोकांना वाटतं फक्त इथं दुकानच आहे, दुकानं नाही आहे, दुकानाच्या मागं फॅमिली राहते पूर्ण. आमचं एकच मत आहे की तुम्ही कारवाई करा, पण सरसकट करा. ज्या वेळेला तुम्ही रोडची कामं करसाल त्यावेळेला वरवनपासून वरतून जी कारवाई करसाल त्याला आम्ही सगळेजण सहकार्य करा.
ते नाव तुम्ही टार्गेट करून करू नका. जे काय ते तुम्हाला प्रामाणिकपणे करायचे ते करा, त्याला आम्ही साथ देऊ. दोन गटामध्ये भांडणं झाली मॅगी पॉईंट, इथं त्यांना भेटतो काहीतरी. आम्ही काय सांगतो का लोकांना की बा तुम्ही या भांडणं करा म्हणून? आमचं इथं आमच्या रस्त्यावर दुकानासमोर गाडी लावून माणूस म्हणतो, ए पाण्याची बाटली दे रे, चहा दे रे. आम्ही जाऊन सरसम म्हणून त्यांना देतो. आमचा धंदा येतो, आम्ही रेस्पेक्ट देतो. आम्ही असं म्हणत नाही, आम्ही कोणालाच भांडत करत नाही. टेम्पोवाला थांबून आम्हाला म्हणतो पाण्याची बाटली गाडीत आणून दे, आम्ही जाऊन देतो. एखादा कस्टमर आमच्याकडे आला, फॅमिली करून गाडीत बसला, आमच्याकडे एवढी जागा नाही त्यांना बसून द्यायला सवय करायची. तो गाडीत बसला, तो म्हणतो चहा आण, पाणी आण, त्याला ऑमलेट आण, भुर्जी आण. आमचा माणूस 10 वेळा तिथं ऑर्डर घ्यायला जातो, परत येतो, जातो परत येतो. मग तो म्हणतो की बाबा ऑनलाईन पेमेंट, परत जा QR code आण. थोडं हरपटा मारतो मी तरी पण, कारण की बाबा रस्त्यावरती गाडी लावून कोणाला त्रास नको, साईडला घ्या सर, साईडला घ्या, असं आमचं काम असतं. मला असं सांगायचं आहे की आमचा मॅगी पॉईंट जे पाच बंगला आहे, आता ते जरा काय लोकांना आवडतोय, चहा वगैरे घ्यायला लोक येतात, ते मॅगी पॉईंट ते नाव झालंय. पण ते लोक उगाच त्याला टार्गेट देतात बाहेरचे लोक. कुठेही कुसगावमध्ये, डोंगरगावमध्ये कुठेही ॲक्सिडेंट झाला, काय भांडणं झाली, मॅगी पॉईंट बंद करा, मॅगी पॉईंटमध्ये येतात लोक. आमच्याकडे आमचं घर आहे तिथं, आम्ही राहतात आमच्या आम्हाला आमच्या आता सकाळी काय होतो आमच्याकडे, आम्ही पोरांना शाळेला सोडायला जायचं का आमचा काम धंदा बघायचा की बाहेर आले की JCB आला, IRB आले, MSRDC साहेब लोक आले, ते लोकांना आम्हाला परमिशन दिली नाही. ते तुमची जागा तुमची सोडून आम्ही आमचा कार्यक्रम करतोय, म्हणजे आमचं काम आहे. ते काय म्हणतात, आम्हाला नोटीस पण नाही देत ती लोक की बाबा तुमचं अतिक्रमण आहे आमच्या जागेवरती, तुम्ही काढून घ्या. नोटीस नाही काय नाही, सकाळी सकाळी आले, माणूस काय कामात असतो, कोणी कामाच्या निमित्ताने बाहेर गेलेला असतो, घरी लेडीज असतात, आमच्या दुकानामध्ये लेडीज बसतात, ते लोक काय करणार, आमचे वडीलधारी असतात, म्हातारे असतात, त्यांना जमणार आहे का ते काम? सगळं सगळं घाबरून जातो, बाकी काही. आणि एकदम आवरातवरीची भाषा इस्तेमाल करतात. नगरपालिका असो, IRB असो, ते MSRD साहेब लोकांना काय माहिती कोणाचं दुकान, तुझा कोण आहे, तुझा मालक आहे का काय आहे. ते आमची नगरपालिका आणि IRB एवढं इन्व्हॉल्व म्हणून अक्षरशः म्हणजे ते लोक खुन्नस काढतात असं मला वाटतं.
हे करून टाका, तर आम्ही पत्रे काढून टाकले. ठीक आहे, मग तुम्ही 7 दिवसांनी परत का आले? 7 दिवसानंतर आल्यानंतर तुम्ही 5 बंगल्यालाच म्हणजे मॅगी पॉईंटलाच का तुम्ही टार्गेट धरता? तुम्ही वरतून सगळं सोडता, हा तुम्ही खालचाच एरिया घेता. मग माझं काय मत आहे, तुम्ही वरतून करा ना कारवाई. आणि ठीक आहे, तुम्ही माप घेतले तर तुम्ही एकाच साईडला माप घेतलंय का? दुसऱ्या साईडला माप नाही घेतलं? माप ही दोन्ही साईडला घेतात ना, पलीकडे येईल अलीकडे येईल, मग तुम्ही एकच लाईन का घेता? ठीक आहे, आणि भांडणं कुठं नाही होत. तुम्ही 15-20 वर्षाचा रेकॉर्ड काढा ना, 5 बंगल्याचा तो रेकॉर्ड काढा तुम्ही, की इथं काय काय गुन्हे झालेत आणि जे काय झालेत तो इथं नाही झालेलं, बाहेरची लोक होती. म्हणजे तुम्ही बाहेर काहीही होईल ते तुम्ही जर 5 बंगल्या बोलायची तमीज नाहीये, असं म्हातारा माणूस टपरी काढणार आहे का? म्हणजे तुम्ही असं टाइमही देत नाही. ठीक आहे, आमची जागा आहे, आमच्या जागेवरती आम्ही काहीही धंदा करू, तुमच्या रोडच्या हद्दीत तर आम्ही आलो नाही ना. शेवटी आमचं पोटपाणी त्याच्यावरतीच आहे. जर आमची जर पोरं सगळे कामाला असती तर आम्ही आमच्या घराच्या जवळ ती दुकानं लावली नसती. आज मागं दुकाने म्हणजे पुढं चहाची टपरी लावणारच ना आम्ही.
लोणावळ्यामध्ये मागच्या एक 15-20 दिवसापासून आमच्या पाच बंगल्याचे सगळे रहिवासी इथं उपस्थित आहेत. कुठे आहेत, कामत आहेत, साठे आहेत, आमचे रौंदळ सगळेच जेवढे आहेत, थोरवे बिरवे सगळे तिथं उपस्थित आहेत. प्रामुख्यानं सांगायचं कारण असं आहे की लोणावळा शहरामध्ये मध्यंतरी एक 15 ते 20 दिवसापूर्वी काही भांडणं झाली होती आणि त्या भांडणामध्ये आमच्या इथल्याच एका हॉटेल व्यावसायिकाला मारहाण झाली. अतिशय गंभीर दुखापती झाल्या. त्याच्यामध्ये पोलिसांनी त्या कारवाई करून त्यांची जी काही कायदेशीर कारवाई ती सगळी चाललेली आहे. आणि त्या ठिकाणी मॅगी पॉईंट म्हणून जो आमचा पाच बंगल्याचा एरिया ओळखला जातो, त्याला आजकाल सगळे मॅगी पॉईंट म्हणतात. तर त्या पद्धतीनं त्या मॅगी पॉईंटमधील काही लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते. अशा पद्धतीचं इन्व्हेस्टिगेशन आता पोलिसांचं सगळ्यांचं चाललेलं आहे, पोलीस प्रशासनाचं. पण त्या माध्यमातून असं झालंय की त्या मॅगी पॉईंटच्या तिथं जी घरं आमची आहेत किंवा ज्या घरांच्या बाहेर आमचा व्यवसाय चालतो, गेले कित्येक वर्ष व्यवसाय चालतो, तो काय आजचा नाही. आणि 1930 पासूनच्या आमच्याकडं सगळ्यांकडे प्रॉपर्टी कार्ड, आमची घरं, त्याच्या पुढंच आमचे दुकानं, ते सगळं ठरलेलं आहे. तर ते आमची इतक्या वर्षाची व्यवस्था तिथं आहे, आम्ही तिथं व्यवसाय करतो. पण मागच्या 15-20 दिवसापासून पोलीस प्रशासन आणि प्रामुख्यानं IRB की ही जी कंपनी आहे, भांडवलदार कंपनी, IRB company, त्याच्यातलं परत लोणावळा नगरपालिका, या सगळ्यांनी मिळून फक्त तो पाच बंगल्याचा आमचा तेवढा जो पॉईंट जो हे म्हणतात मॅगी पॉईंट जो सगळीकडे म्हणतात, अशा पद्धतीचं याच्यावरती एक टार्गेट केलेलं आहे. मागील 15 दिवसातल्या कारवाईमुळं आमच्या पाच बंगल्यातील आणि जे सगळे आता म्हणतात आहेत तथाकथित मॅगी पॉईंटचं जे नाव आले, त्याच्यामध्ये आमचे जे रहिवासी आहेत सगळे माता भगिनी इथं उपस्थित आहेत, त्या अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत. कारण सारखं सारखं येऊन कधीच JCB येईल आणि कधी घर तुटलं जाईल अशा पद्धतीचं वातावरण सगळ्यांनी तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये लोणावळा नगरपालिका प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे आणि IRB ही कंपनीसुद्धा इन्व्हॉल्व आहे. याच्यामध्ये आमच्या सगळ्या माता भगिनींना इतकी भीती वाटलेली आहे की त्याचं काही म्हणजे मी शब्दरूपी ते सांगू शकत नाही, इतक्या त्या सगळ्याजणी भिलेल्या आहेत. त्यांची मालकी हक्काची कित्येक वर्षाची प्रॉपर्टी ते तिथं राहतात आणि त्याच्यामध्ये जर ते तिथं काही धंदा करत असतील तर त्याला काही पर्याय नाही. आणि त्या धंद्याच्या माध्यमातून सारखं सारखं येऊन तिथंच जर तुम्ही कारवाई करत असाल तर साहजिक आहे की तिथे भीती वाटणं हे साहजिक आहे. मला प्रशासनाला सगळ्याच म्हणजे IRB असेल, MSRDC असेल, लोणावळा नगरपालिका असेल आणि पोलीस प्रशासन, मला हात जोडून विनंती आहे की ते त्यांच्या जागेमध्ये धंदा करतात. तर तुम्हाला जर काही वाटलं, तुम्हाला जर रस्ता वाढवायचा आहे तुम्ही नक्की रस्ता वाढवा, आमचं त्याच्यासाठी सहकार्य आहे. पण तुम्ही तो रस्ता करा, तेवढं मोजमाप करून घ्या आणि तुम्ही रस्ता करा, आमचं सहकार्य आहे. सगळा सरसकट रस्ता करा, आम्ही त्याला सहकार्य करतो. पण जर नाहक कारवाई कशासाठी, नाहक नुकसान कशासाठी? हातावर पोट असलेले लोक आहेत, 10-10 20-20 रुपये करून कमवणारे लोक आहेत आणि त्यांना तुम्ही JCB घेऊन जाऊ जाऊ जर दुकानं पाडायला लागली तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. मग हे आज आम्ही कळकळीने सांगतोय, हात जोडून सांगतोय. उद्या उठून जर परत अशा पद्धतीच्या काही चुकीच्या कारवाई झाल्या, आणि मला याच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आणखीन एक पोलीस प्रशासनालाही विनंती करायची, त्या ठिकाणी जर अंमली पदार्थ किंवा इतर दुसऱ्या कुठल्या गोष्टी जर काही घडत असतील तर आम्ही सगळेजण आज इथे उपस्थित जेवढे प्रेस कॉन्फरन्सला आहेत ते आम्हाला आपल्याला विनंती करतो, आपण त्यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या, त्याच्यावरती इतकी स्ट्रिक्ट आणि इतकी कठोर कारवाई करा. आम्हाला त्या बाबतीमध्ये आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या. पण जर एखादा होतकरू तरुण खरंच तिथं धंदा करत असेल तर कृपया आमचे हात जोडून विनंती आहे की असं उगाच नाहक त्रास कुठल्या गोष्टीचा देऊ नका. त्या भागाला, त्या पाच बंगल्याला, त्या मॅगी पॉईंटच्या राहणाऱ्या लोकांना, रहिवाशांना नाहक बदनाम करू नका. तिथं असेल तर तुम्ही कारवाई करा. गेले कित्येक वर्ष 4-4 पिढ्या झाल्या ती लोकं तिथंच राहतात आणि आता कुठं थोडासा धंदा तिथं होतोय तर तो ह्या सगळ्या प्रशासनामुळं ते फार बंद पडायला आलेला आहे. माझी आणखीन एक कळकळीची विनंती आहे, मी मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि आणखीन लोकप्रतिनिधी असतील, लोकप्रिय आमदारांनाही मी विनंती करतो की कोविडच्या काळामध्ये पण तुम्ही दुकानांच्या वेळेस एक GR काढून आणला होता की दुकानं आपण चालू ठेवावी म्हणून. माझी आताही विनंती आहे, इंदोरला जसं खाऊ गल्ली चालू असते 2-2 2.5-2.5 वाजेपर्यंत, महाबळेश्वरला काही दुकानं चालू असतात, माथेरानला काही दुकानं चालू असतात, सगळीकडे ही सगळी दुकानं हे ते सगळं चालू असतं. तर मग लोणावळा शहरच का फक्त 10 वाजेपर्यंत बंद? तुम्ही त्याला थोडी वाढवून परवानगी द्यायला पाहिजे. रेस्टॉरंट 10 वाजता बंद होतात, दुकानं 10 वाजता बंद होतात, बाकी सगळे दुकानं बंद होतात. जर पर्यटक इथं फिरायला येतो, लोणावळा पर्यटन स्थळ म्हणून आपण म्हणतो, तर मग इथं आलेला पर्यटक हा 10 वाजताच कुठं जाऊन हॉटेलमध्ये जाऊनच झोपणार आहे का? त्याला जर बाहेर फिरायचं झालं तर त्याला थोडी काही ना काही मिळालं पाहिजे, काही ना काही भेटलं पाहिजे. तर माझी विनंती आहे की आपण कृपया ती दुकानं चालू ठेवण्यासंदर्भामध्ये पोलीस प्रशासन, लोणावळा नगर परिषद यांनी विचार करावा आणि या सगळ्या गोष्टी करा. आणि IRB कंपनीला माझी प्रामुख्याने विनंती आहे की IRB कंपनीने 2 टोल नाके चालू ठेवलेत, एक वरसुलीचा आणि एक वरचा. त्याच्यामुळे सगळी जड वाहनं आतमध्ये येतात आणि अपघात घडतात. IRB कंपनीच्या अधिकारी इथं येतात, MSRDCचं नाव सांगतात, पोलीस प्रशासनाचं सांगतात, लोणावळा नगर परिषद सांगतात आणि येऊन ह्या गोरगरिबांवर दादागिरी करतात. फार अक्षरशः दादागिरी असल्यासारखी भाषा त्यांची वापरतात. तर मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही जर अशा पद्धतीने दादागिरी करायला लागले तर मग आम्ही पण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही जेव्हापासून सिमेंटचा रोड केला त्याच्या आजूबाजूच्या पट्ट्या पण तुम्ही साध्या डांबरीच्या एकदा केलेल्या नाहीत. एवढी दुर्दशा तिथं करून ठेवलेली आहे. तर तुम्ही उगाच अननेसेसरी या गोष्टी करू नका. आमचे हात जोडून सगळ्या प्रशासनाला विनंती आहे, आम्ही अजूनही कळकळीची विनंती सगळ्यांच्या वतीनं करतो की ह्या पॉईंटचं नाव, ह्या पाच बंगल्या आमच्या गावाचं नाव आणि त्या मॅगी पॉईंट असं करून करून त्याचं फार नुकसान करू नका. जर तिथं काही अपरिचित काही प्रकार घडत असतील तर तुम्ही नक्की त्याच्यावर कारवाई करा. आम्ही त्या पोलीस प्रशासनाबरोबर आहोत, सगळ्यांबरोबर. पण जर एखादे होतकरी तरुण जर तिथं धंदा करत असतील ना तर त्यांच्या पोटावर मारू नका. कारण तुम्ही काय करताय, येऊन जाऊन सगळ्याच गोष्टी जर सगळ्या गोष्टी कायद्यात होत नसतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण पोटावर एखाद्याच्या मारू नका. तिथं सगळेच जण धंदा करतात, लय लाख रुपये कमवतात असं नाही हो, पण थोडंफार जे धंदा करत असतील ना तर तेवढा करू द्या, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.